संजयनगर परिसरातील पाटणे प्लॉट येथे पत्नी आणि आईशी भांडण करणाऱ्यास समजावून सांगण्यासाठी गेलेल्या तरुणास चाकूच्या मुठीने डोक्यात मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी संदीप सहदेव झिटे वय वर्ष 31 राहणार संजयनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अक्षय नामदेव शिंदे राहणार संजयनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संदीप झिटे हा आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील पाटणे प्लॉट येथे राहतो. त्याच्या शेजारी राहणाऱ्या अक्षय शिंदे हा दारूच्या नशेत पत्नी आणि आईशी मोठमोठ्याने आरडाओरडा करून भांडण करत होता. त्यावेळी संदीप याची दोन्ही मुले घराबाहेर खेळत होती. भांडणात दोन्ही मुलांना काही इजा होऊ नये म्हणून त्यांना आणण्यासाठी संदीप बाहेर गेला. त्यावेळी अक्षय हा हातात चाकू घेऊन दोघींशी भांडण करत होता. संदीप यांनी त्याला कशाला भांडण करत आहेस असे म्हणून मुलांना घरामध्ये घेऊन जाऊ लागला. तेव्हा अक्षय याने शिवीगाळ केली, तसेच पळत तो त्याच्या अंगावर धावून गेला. संदीपने त्याचा चाकू घेतलेला हात पकडला. दोघांमध्ये झटापट झाली. यावेळी अक्षय याने चाकूच्या मुठीने दोन वेळा संदीपच्या डोक्यात मारले. त्यामुळे संदीप जखमी झाला. त्यानंतर अक्षय निघून गेला. संदीप याने याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.